आज आपण नेताजी सुभाष चंद्र बोस यांची जयंती साजरी करणार आहोत. चला तर मग त्यांच्या प्रेरणादायी विचारांवर एक नजर टाकूया. नेताजी सुभाष चंद्र बोस, एक विचार, संघर्ष आणि आजची पिढी. आदरणीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर उभी आहे इतिहासातील एक पान वाचण्यासाठी नाही, तर इतिहासातून प्रश्न विचारण्यासाठी. आज मी आपल्यासमोर उभी आहे एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्यासाठी ज्यांच्या नावातच क्रांती होती, ज्यांच्या विचारातच स्वातंत्र्य होते आणि ज्यांच्या प्रत्येक श्वासात भारत होता. नेताजी सुभाष चंद्र बोस. मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक महान नेते झाले, पण नेताजी वेगळे का वाटतात? कारण त्यांनी फक्त स्वप्न पाहिली नाहीत, तर ती सत्यात उतरवण्यासाठी जीव पणाला लावला. नेताजींचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओडिसा येथे झाला. लहानपणापासूनच ते हुशार होते, शिस्तप्रिय आणि आत्मसन्मानी होते. त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, माझा देश गुलाम का आहे? उच्च शिक्षणासाठी ते लंडनला गेले. ICS ही त्या काळातील सर्वोच्च परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केली. आज आपण कल्पना करू शकतो का की त्या काळात भारतीयाने इंग्रजांच्या देशात जाऊन त्यांचीच सर्वोच्च परीक्षा पास करणे म्हणजे किती मोठी गोष्ट होती? पण मित्रांनो, जिथे बहुतेक लोक यश मिळताच थांबतात, तिथे नेताजींनी स्वतःला प्रश्न विचारला, मी अधिकारी होऊन आरामात जगू की माझ्या गुलाम देशासाठी संघर्ष करू? आणि त्यांनी जे ठरवलं ते आजच्या पिढीला हादरवून टाकणारं आहे. त्यांनी ती नोकरी सोडली. हा केवळ निर्णय नव्हता, हा त्यागाचा, धैर्याचा आणि देशप्रेमाचा सर्वोच्च नमुना होता. मित्रांनो, आजची पिढी अनेकदा विचारते, देशासाठी आम्ही काय करू शकतो? नेताजी आपल्याला उत्तर देतात, सुरुवात स्वतःपासून करा, स्वार्थापेक्षा कर्तव्य मोठं ठेवा. नेताजींना केवळ राजकारणात रमायचं नव्हतं, त्यांना स्वातंत्र्य हवं होतं, तात्काळ, पूर्ण आणि सन्मानासह. म्हणूनच त्यांनी सशस्त्र लढ्याचा मार्ग स्वीकारला आणि स्थापना केली आझाद हिंद सेनेची. ही केवळ सेना नव्हती, ती भारतीयांच्या मनातील भीती संपविणारी शक्ती होती. नेताजींनी प्रथमच भारतीयांना सांगितलं, आपण कमकुवत नाही, पण गुलाम राहण्यासाठी जन्मालाही आलेलो नाही. आणि मग दिली ती ऐतिहासिक हाक, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा.
मित्रांनो, ही घोषणा नव्हती, ही बलिदानाची शपथ होती. आज आपण स्वातंत्र्यात श्वास घेतो, पण कधी विचार केला आहे का, हे स्वातंत्र्य आपोआप मिळालं का? तर नाही, ते त्यागातून, संघर्षातून आणि रक्तातून मिळालं आहे. आजची पिढी विज्ञानात पुढे आहे, तंत्रज्ञानात पुढे आहे, सोयीसुविधांनी समृद्ध आहे, पण प्रश्न असा आहे, आपण जबाबदारीत पुढे आहोत का? नेताजींचं आयुष्य आजच्या तरुणांना खूप काही शिकवतं. शिस्त म्हणजे यशाची गुरुकिल्ली, अपयश म्हणजे शेवट नाही, संकट म्हणजे पळ काढायची वेळ नाही आणि देशप्रेम म्हणजे फक्त घोषणा नाही, तर रोजचं कर्तव्य आहे. आज लढाई वेगळी आहे मित्रांनो. आज लढाई बंदुकीची नाही, तर भ्रष्टाचाराविरुद्ध प्रामाणिकपणाची आहे. आज लढाई शत्रूंशी नाही, तर आळशीपणाविरुद्ध मेहनतीची आहे. आज लढाई परकीय सत्तेशी नाही, तर जबाबदारी विसरण्याविरुद्ध जागरूकतेची आहे. आज लढाई शत्रूंशी नाही, तर स्वतःच्या दुर्बलतेची आहे. आज लढाई सीमारेषेवर नाही, तर आपल्या मनात आणि विचारात आहे. आज देशाला अशा तरुणांची गरज आहे, जे फक्त तक्रार करणार नाहीत, तर उपाय शोधतील, जे फक्त प्रश्न विचारणार नाहीत, तर जबाबदारी स्वीकारतील. नेताजींचा संदेश आजच्या पिढीसाठी स्पष्ट आहे. देश बदलायचा असेल तर आधी स्वतः बदलायला हवं. जेव्हा प्रत्येक विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करेल, प्रत्येक तरुण मेहनतीला आपली ओळख बनवेल आणि प्रत्येक नागरिक देशासाठी जबाबदार बनेल, तेव्हाच खऱ्या अर्थाने नेताजींची लढाई आपण जिंकलेली असेल. नेताजी आपल्याला विचारतात, तुम्ही फक्त स्वातंत्र्य उपभोगणार आहात की त्यांची किंमत ओळखणार आहात? जर आजचा विद्यार्थी प्रामाणिकपणे शिकू लागला, तर आजचा तरुण वाईट गोष्टींना नाही म्हणू लागला, जर आजचा नागरिक देशासाठी जबाबदार झाला, तर मित्रांनो, समजा नेताजींचं स्वप्न पूर्ण झालंच. इतिहासात नेताजी गायब झाले असतील तरीही आपण त्यांचा विचार, त्यांची ज्वाला, त्यांची आत्मा आजही जिवंत करण्याचा प्रयत्न करूया. तो आपल्याला सतत सांगतो, उठा, जागे व्हा आणि देशासाठी काहीतरी करा. माझे शब्द मी येथेच थांबवते, पण नेताजींचा संदेश आपल्या मनात कायम जिवंत राहू द्या. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रेरणादायी भाषणांचे नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या शाळेच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील प्रेरणा मिळावी यासाठी नक्की पाठवा.